नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर बघा, आजचा विषय आहे घराचे विशेष काही महत्त्वाचे वास्तू टिप मी आज सांगणार आहे. तर आपल्या सर्वांना वाटत असतं की माझं घर व माझ्या घरातली माणसं हसत खेळत व सुखी समाधानी राहू व दोन वेळेचं अन्न व कपडे आपल्याला व्यवस्थित मिळावे, जे गरजेचं आहे ते तरी आपल्याला व्यवस्थित मिळावं अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि त्यासाठी आपण आपापल्या परीने प्रयत्न देखील करत असतो. तर जे वास्तू टिप मी आज देणार आहे तर ते तुम्ही रोजच्या जीवनामध्ये जर हळूहळू तुम्ही ते बदलायचा प्रयत्न केला तर बघा नक्कीच तुमची प्रगती होईल व तुमचं घर गोकुळासारखं नांदू लागेल. तर बघा, सर्वात पहिला टिप आहे, सर्वप्रथम सकाळी लवकर उठून घराबाहेर जो आपला उंबरठा असतो त्यावर तुम्हाला पाणी शिंपडायचं आहे व स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मग दररोज ही सवयच करून घ्यायची आहे. तर बघा, त्यानंतर तुम्हाला अंघोळ करायची आहे व घरातील झाडू व फरशी पुसायची आहे व मग पुढची कामं तुम्हाला करायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला शक्य असलं तर तुम्ही रोज तुमच्या घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. ह्याचे खूप फायदे आहे. व मग तुम्हाला देवपूजा करायची आहे, घराबाहेर ला रांगोळी काढायची आहे. अगदी छोटीशी का होईना, अगदी स्वास्तिक काढलं तरी चालेल, पण दरवाजाच्या बाहेर तुम्ही रांगोळी नक्की काढा. आणि बघा, काही लोकं काय करतात, दरवाजाला स्टिकर आणून चिटकवतात स्वास्तिकचे किंवा लक्ष्मीचे पावलं वगैरे, तर तसं करू नका. तुम्हाला जमेल तशी रांगोळी काढा व तुम्ही दरवाजावर हवं असेल तुम्हाला स्वास्तिक तर तुम्ही हळदी कुंकू मिक्स करा व त्याचं स्वास्तिक काढा. तर बघा, आता दुसरी टीप सांगते मी तुम्हाला. रोज तर आपण बघा फरशी पुसतच असतो, पण दर शनिवारी जाडं मीठ व फिटकरी टाकून तुम्हाला लादी पुसायची आहे. तुमच्या घरात जी काही नकारात्मक ऊर्जा आली आहे ती निघून जाते व ती परत येत नाही आणि आपले लक्ष्मीप्राप्तीचे अडथळे दूर होतात. तर बघा, तिसरी टीप म्हणजे दररोज सकाळ संध्याकाळी घरामध्ये तुम्हाला धूप व कापूर आवर्जून जाळायचे आहे व पूर्ण घरात तुम्हाला ते फिरवायचं आहे. अगदी तुमच्या घराच्या कान्याकोपऱ्यात तुम्हाला ते धूर पूर्ण घरात फिरवायचं आहे. त्यांनी खूप पॉझिटिव्ह असे रिझल्ट भेटतात आपल्याला. तर बघा, चौथी टीप म्हणजे आपल्या घरात पितळचं कासव ठेवणे म्हणजे श्री विष्णूला घरात ठेवणे. विष्णूसोबत श्री महालक्ष्मी घरात वास करते. उत्तर दिशेला तोंड करून किंवा आपण घराच्या आत येतो तर त्या घराच्या आत आल्यावर आपल्याला जे आपलं तोंड असतं घराच्या आत येताना त्या आतल्या बाजूला त्या कासवाचं तोंड असलं पाहिजे. तशा प्रकारे तुम्हाला पाण्यात कासव ठेवायचा आहे. यांनी वास्तुदोष, रोग व शत्रू दूर होतात. तर बघा आता पाचवी टीप. तर बघा, घरातल्या महिलांनी झाडू व्यवस्थित ठेवायचा आहे, त्याला पाय लागू नये याची काळजी घ्यावी. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे. तर बघा आता सहावी टीप. लोक दररोज देवघरात फुलांनी सजावट करत असतात. देवाच्या उपासनेत फुले आवश्यक मानली जातात. हे चांगले आहे, परंतु काही लोक पूजा करताना अर्पण केलेली फुले मंदिराच्या कोपऱ्यात ठेवतात. ही चांगली सवय नाही. वास्तुशास्त्रानुसार याने नकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन मिळतो. घरी वाहलेले फुलं ठेवणे दरिद्रेला आमंत्रण देण्यासारखे आहे. यामुळे दुष्काळ व मंगळदोष निर्माण होतात. तर असं करू नये. तुमची पूजा झाली की ते फुलं उचलून पाण्यात वाहून टाकायचे आहेत तुम्हाला. तर ही होती वास्तूबद्दलची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.